नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई यांची कर निर्धारक म्हणजे कर निरीक्षक या पदासाठीची 2024साठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. BMCची ही 2024साठीची दुसरी जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. कर निर्धारक व संचालक खात्याच्या आस्थापनेवरील गट क संवर्गासाठी निरीक्षक या संवर्गातील खालील 178 पदांसाठीची ऑनलाईन अर्ज मागून ऑनलाईन वस्तुनिष्ठ परीक्षा घेऊन सरळ सेवेने भरावायचे आहे. तर त्याच्या संदर्भातली जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. तर जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आता त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला पदाचं नाव आहे निरीक्षक, कर निरीक्षक असणार आहे. वेतन श्रेणी सुधारित जे आहे तर तो देण्यात आलेला आहे. भरावयाची पदे आहेत 178 आणि पद आहे गट क संवर्गाची. सरळ सेवा निरीक्षक या पदासाठी जी सामाजिक समांतर आरक्षण निहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती 11, अनुसूचित जमाती 3, विभक्त जाती अ 3, भटक्या जमाती ब 4, भटक्या जमाती क 2, भटक्या जमाती ड 0, विमाप्र 0, इतर मागास वर्ग 32, सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग 18, आर्थिक दुर्बल घटक 18 आणि खुल्या प्रवर्गातले 87 असे एकूण 178 पदांसाठीची 2024साठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे BMCची कर निरीक्षक या पदासाठीची. त्यानंतर बघू शकता कर निरीक्षक व संवर्गातील पदांचे दिव्यांग उमेदवार जे आहेत तर त्यांच्यासाठीच्या जागांची विभागणी व त्याच्या संदर्भातला आरक्षण जो आहे तर तो दिव्यांगासंदर्भातला क्रायटेरिया जो आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही फुलफिल बसणं आवश्यक आहे जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर. टीप देण्यात आली आहे, भरतीसाठी जाहीर केलेल्या रिक्त पदांच्या संख्येत वाढ किंवा घट करण्याची शक्यता आहे. रिक्त पदाच्या संख्येत बदल करण्याबाबत तसेच सामाजिक व समांतर आरक्षणात बदल हा बदलण्याचे अधिकार किंवा भरती प्रक्रियेत कोणत्याही टप्प्यावर अंशतः किंवा पूर्णतः रद्द करण्याचे अधिकार आयुक्त बृहन्मुंबई महापालिका यांना राहतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला दिव्यांग असाल तर त्याच्या संदर्भातला क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. अर्ज कशा प्रकारे करायचा, कोण अर्ज करू शकतो, कुठले डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, आरक्षणाची तरतूद कशी असणार आहे, हे संपूर्ण देण्यात आलेलं आहे. मग महिला आरक्षण असो, माजी सैनिकाचं आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू उमेदवाराचं आरक्षण, अंशकालीन पदवीधर असेल तर त्याचं, अनाथासाठीचं आरक्षण, दिव्यांग उमेदवाराचं आरक्षण, ते सर पूर्ण क्रायटेरिया आहे. EWS असाल, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग असाल, निरीक्षक या पदाकरता आवश्यक अर्हता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर कोणत्याही शाखेचा मान्यता प्राप्त विद्यापीठाचा पदवीधर असणं आवश्यक आहे. मान्यताप्राप्त शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण परीक्षेमध्ये 100 गुणांचा मराठी विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण झालेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर म्हणजे तुमची SSC जे आहे तर तुम्ही हा HSC HSCमध्ये तुम्हाला मराठी भाषा कंपल्सरी असणं आवश्यक आहे. त्यानंतर संगणक हाताळणी तुम्हाला येणं आवश्यक आहे. त्यानंतर हे संपूर्ण शैक्षणिक पात्रता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. वयोमर्यादा जी आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 आहे. मागास प्रवर्गातून असाल तर 18 ते 43 आहे. दिव्यांग असाल तर 18 ते 45 आहे. आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी जे आहे तर त्याच्यासोबतच तुम्हाला इथं वयोमर्यादेमध्ये जी शिथिलता देण्यात आलेली आहे त्याच्यानुसार पण इथं क्रायटेरिया देण्यात आलेला आहे, तर ते तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे. त्यानंतर निवडीचे निकष कसे असणार आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला इथं मराठी भाषेचे व्याकरणावर 10 प्रश्न 20 गुणासाठी, मराठी भाषा व्याकरण 10 प्रश्न 20 गुणासाठी, इंग्रजी भाषा व्याकरण 10 प्रश्न 20 गुणासाठी, सामान्यांचे 15 प्रश्न 30 गुणासाठी, गणित बुद्धिमत्ताचे 15 प्रश्न 30 गुणासाठी आणि मुमनपा अधिनियम म्हणजे मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888चे 50 प्रश्न 100 गुणांसाठी ही भरती प्रक्रिया असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला पासिंगसाठी 45% क्रायटेरिया देण्यात आलेला आहे. महापालिकेचं क्षेत्र म्हणजे भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान, स्थानिक वैशिष्ट्य, बृहन्मुंबई महापालिकेचे विविध प्रकल्प, प्रोजेक्ट, महापालिकेचा अर्थसंकल्प, महापालिका प्राधिकारी यांच्याशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. त्यानंतर मराठी इंग्रजी विषय व्याकरण या विषयाच्या ऑनलाईन परीक्षेत इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल, तसेच मराठी व्याकरण हे मराठी भाषेतून असेल, याची सर्वांनी नोंद घ्यायची. निरीक्षक या पदासाठीच्या अर्हता जी आहे तर ती देण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेळ जी आहे तर ती तुम्हाला 20 सप्टेंबर 2024 ते 19 ऑक्टोबर 2024 अशी असणार आहे. त्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000, मागास असाल तर तुम्हाला 900 आणि अनाथ आर्थिक दुर्बल घटक असाल तर तुम्हाला 900 रुपये परीक्षा शुल्क आहे. त्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण डिटेल जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरही संपूर्ण डिटेल जाहिरात उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही दुसरी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकाच महिन्यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अशा प्रकारच्या दोन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. सर्व इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. याच्या संदर्भातली वेगळी तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.